मंडळी, सध्या तमाम south film industry, hero heroines आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या साऊथच्या डायहार्ट फॅन्सना कोण आपल्या गाण्याच्या तालावर नाचवत असेल तर तो म्हणजे anirudh ravichander. कोलावरीडी पासून सुरू झालेला त्याचा म्युझिक प्रवास सध्या भारतातला सर्वात महागडा म्युझिक डायरेक्टर होण्यापर्यंत पोहोचलेला आहे. अनिरुद्धच्या सोनेरी गाण्याला टच मिळून सिनेमा ब्लॉकबस्टर व्हावा अशी इच्छा मनी बाळगून रजनीकांत, कमल हसन, शाहरुख खान, थलपती विजय, धनुष, अजित कुमार, चिया विक्रम, सूर्यासारखे भले भले मंडळी सुपरस्टार त्याच्या मागे लागतात. इतकी भयान क्रेज आहे आता या भावाची. आणि अशा मोस्ट टॅलेंटेड माणसाच्या प्रेमात लाखो करोडो दिलाची धडकन असलेली Kavya Maran पडली आणि लवकरच ते लग्न करणार असल्याची अफवा पसरली, तसं अनेकांच्या काळजात नकळत कळ उठली. तमाम साऊथ इंडस्ट्री आणि त्यांचे फॅन्स यामुळे धक्क्यात आहेत. जिला एकदाच हसलेलं पाहण्यासाठी माणसं IPL सोडा, IPLचं ऑक्शन सुद्धा मन लावून अगदी पाहत असतात, जिच्या आदांवर काळीज फेकून मारतात, ती सनरायझर्स हैदराबाद संघाची मालकीन Kavya Maran आता अनिरुद्धची होणार म्हटल्यावर काळीज दुखणारच की हो. पण खरंच त्यांच्यात काय असं झंगाडपक्काड सुरू आहे का? खरंच त्यांच्या लग्नाची तयारी सुरू आहे का? नेमकं काय दडलंय व्हायरल चर्चांमागे? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, साऊथच्या सगळ्यात मोठ्या म्युझिक डिरेक्टर आणि रजनीकांतचा पाहुणा लागणारा anirudh ravichander म्हणजे सध्या साऊथ फिल्म इंडस्ट्रीला मिळालेला एक परिस आहे. त्याने हात लावला की फिल्मचं सोनं झालंच म्हणून समजा. जी किमया इलिया राजा, AR Rahman यांनी साधली होती, त्यांच्या एक स्टेप पुढे जाऊन ह्यो anirudh ravichander नावाचा यंग पोरगा कहर करतोय. त्याचं नाव आता फक्त साऊथमध्येच नाहीये तर सगळ्या मंडळी जगात गाजतंय. त्याचं कोलावरी डी, अरबिक कुतू यासारख्या गाण्यांनी वर्ल्ड वाईड रेकॉर्ड बनवलेली आहेत. रजनीकांतच्या जेलर सारख्या सिनेमातून, टायगर का हुकुम यासारख्या बीजीएम आणि त्यातल्या गाण्यातून, तसेच शाहरुखच्या जवानमधून संगीत दिलेला हा पट्ट्या कमी कालावधीत रेहमानच्या लाईनीत येऊन बसला. मात्र हे सगळं करताना आता त्याचं नाव सनरायझर्सच्या मालकीनबाई Kavya Maran सोबत जोडलं जातंय. आता Kavya Maran म्हणजे फक्त सनरायझर्स टीमची मालकीनबाई इतकंच तुम्हाला तिची ओळख माहीत असेल तर थांबा. ही काव्याबाई जगप्रसिद्ध टीव्ही चॅनल आणि ब्रँड सन टीव्हीचे सर्वेसर्वा कलानिधी मारन यांची कन्या आहे आणि ती कोट्यवधी रुपयाची मालकीण आहे. म्हणून तिच्या प्रेमाची अफवा उठली तरी सोशल मीडिया हादरून जातोय. दरम्यान एका नजरेत घायाळ करणारी काव्या सगळ्यांच्या मनाचा ठाव घेणाऱ्या अनिरुद्ध सोबत नवी इनिंग सुरू करणार म्हटल्यावर अनेकांच्या मनात why this Kolaveri Di वाजणारच की हो. पण हे खरं आहे का? चला थोडं डिटेलिंगमध्ये समजून घेऊयात. मंडळी, दाक्षिणात्य सुपरस्टार रजनीकांत याचं कुटुंब नेहमी चर्चेत राहतं. त्याच्या दोन्ही मुली आणि रजनीकांत या चित्रपटसृष्टी सक्रिय आहेत. मात्र रजनीकांत यांचं फिल्मी कनेक्शन इथेच थांबत नाहीये. रजनीकांत यांची पत्नी लता यांची बहीण लक्ष्मी राघवेंद्र यांचा मुलगा anirudh ravichander हा सध्या दाक्षिणातील सर्वात लोकप्रिय संगीतकारापैकी एक आहे. त्याच्या संगीताची मंडळी जादू अशी आहे की सगळीकडे आपल्याला त्याचीच गाणी ऐकायला मिळतात. त्याने बनवलेली हिरोच्या एंट्रीची बीजीएम अनेकांच्या फोनला रिंगटोन म्हणून सेट आहेत.
करिअरच्या टॉपवर असताना anirudh ravichander लवकरच सन ग्रुपचे चेअरमन कलानिधी मारन यांची मुलगी आणि सनरायझर्स हैदराबाद IPL टीमची मालकीन Kavya Maran यांच्यासोबत विवाहबंधनात अडकणार आहे ही अफवा उठली. आणि एका रिपोर्टनुसार अनिरुद्ध हा 34 वर्षाचा आहे आणि काव्या ही 32 वर्षाची. ते दोघे गेल्या वर्षभरापासून एकमेकांना मंडळी डेट करतायत. दोघांना अनेक वेळा एकत्र स्पॉट करण्यात आलेलं आहे, कधी डिनर डेटवर तर कधी एकत्र सुट्टीचा आनंद घेताना. खरं तर ही चर्चा एका व्हायरल रेडिट पोस्टमुळे सुरू झालेली आहे आणि त्या पोस्टनुसार दोघे बऱ्याच काळापासून एकत्र असून आता लग्नबंधनात अडकण्याच्या तयारीत आहेत. एका रिपोर्टमध्ये तर असंही म्हटलंय की रजनीकांत यांनी स्वतः कलानिधी मारन यांची भेट घेऊन दोघांच्या नात्याविषयी चर्चा केलेली आहे. रेडिटवरील काही युजर्सनी तर असं म्हटलेलं की त्यांनी अनिरुद्ध आणि काव्याला लास वेगासमध्ये एकत्र फिरताना पाहिलं होतं. एका नेटकऱ्यानं म्हटलं की ते खूप साधेपणानं वागत होते, पण त्यांच्याकडे पाहून स्पष्ट दिसत होतं की ते एकमेकांच्या खूप जवळ आहेत. दुसरा नेटकरी म्हणाला, अनिरुद्धचा एक जुना इंटरव्ह्यू पाहताना एका टॅरो रीडरनं भविष्यवाणी केली होती की तो एका शिकलेल्या आणि टेलिकम्युनिकेशन ब्रॉडकास्टिंग इंडस्ट्रीत असणाऱ्या मुलीशी लग्न करेल आणि आता ती भविष्यवाणी खरी ठरताना दिसते. त्यात अनिरुद्धचं कलाप्रेमी कुटुंब आहे, त्यामुळे अनिरुद्ध सुद्धा एका कलाप्रेमी कुटुंबातून येतो. तो अभिनेता रवी राघवेंद्र आणि शास्त्रीय नृत्यांगना लक्ष्मी यांचा मुलगा आहे. त्याची मावशी लता याचं लग्न रजनीकांत यांच्यासोबत झालेलं आहे. त्यांचे पंजोबा हे के सुब्रमण्यम हे 1930च्या दशकातले नामवंत चित्रपट निर्माते होते. अनिरुद्धनं आजवर रजनीकांत, कमल हसन, थलापती विजय, अजित, सूर्या, पवन कल्याण, महेश बाबू आणि ज्युनियर NTR सारख्या कलाकारांसाठी संगीत दिले. नुकतंच त्यानं बॉलिवूडमध्ये शाहरुख खानच्या जवान या चित्रपटातून प्रवेश केला आहे. दरम्यान त्याच्या आणि काव्याच्या लग्नाविषयी मंडळी चर्चा सुरू जरी असली तरी त्या दोघांपैकी कोणीही किंवा त्याच्या कुटुंबातून कोणीही याविषयी अधिकृत घोषणा केलेली नाहीये किंवा काही माहिती सुद्धा दिलेली नाही. पण त्यांचे चाहते या बातमीकडे लक्ष ठेवू नयेत. एकीकडे Kavya Maran अब्जावधीची मालकीन जरी असली तरी अनिरुद्ध पण कमी नाहीये. तो सध्या भारतातला सगळ्यात जास्त पैसे घेणारा संगीतकार आहे. त्याने अतिशय कमी वयात AR रहमानला मागे टाकले. त्याने सन टीव्हीच्या बॅनरखाली बनलेल्या बहुतांश सिनेमांना संगीत दिलंय जे जगभर गाजतंय. त्यात अजूनही काही त्याचे सिनेमे सन टीव्हीच्या अंडर बनत आहेत. त्यामुळे अनिरुद्ध सन टीव्हीचा हुकमी एक काय, त्यातच Kavya Maran तर सन टीव्हीची मालकीन, परिणामी या चर्चांना अधिक बळ मिळालं. पण दुसरीकडे मात्र या दोघांनी या सगळ्या अफवा असल्याचं म्हटलेलं आहे. आम्ही फक्त मित्र आहोत असं म्हटल्यावर आता पब्लिक जरा परत आशा लावून बसलंय. मंडळी, आजवर फक्त सिनेमातील हिरोईनींनी क्रिकेटसोबत लग्न केल्यास तुम्ही पाहिलं असेल, पण काव्या आणि अनिरुद्ध यांनी नवीन ट्रेंड पाडला. पण असो, काव्या अजून अनिरुद्धच्या तालावर नाचली नाहीये. तुम्हाला चान्स आहे असं समजून देवाचे आभार माना आणि हलिमिती हबीबो हलिमिती हबीबो वंदाले या अनिरुद्धच्या गाण्यावर निब्बार नाचा. बाकी आता या वेगळ्या लव्ह स्टोरीबद्दल तुमचं काय मत आहे तो आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.